Beed च्या परळीमधल्या महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये मागच्या काही दिवसांपासून काहीच झालेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्या पत्नी आणि कुटुंबियांनी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस अधीक्षकांकडे तपास देऊन अद्याप कोणतीही कार्यवाही न झाल्यानं ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. महादेव मुंडेंच्या हत्येचा तपास एसआयटी किंवा सीआयडी कडे देण्याची मागणी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केली आहे. तसंच आपली मागणी मान्य न झाल्यास ज्ञानेश्वरी मुंडेंनी आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.
एस पी सरांनी आश्वासन दिलं की आम्ही आरोपी पकडूतच, पण दहा दिवसात पकडूत असं काही त्यांचं म्हणजे त्यांनी दिवस दिले नाहीत. ते म्हणले पाच बी दिवसात पकडू किंवा उद्या उद्या पण होऊ शकतं किंवा परवा पण होऊ शकतं, असं काही नाही. तुम्ही जर जर म्हणताल दहा दिवसातच पकडा आणि आठच दिवसात पकडा, तर असं काही त्यांनी निष्कर्ष दिला नाही एकदम की आम्ही ह्याच दिवशी पकडू म्हणून. पण जोपर्यंत आरोपी सापडत नाही तर माझ्या माहितीच तर मी अमर उपोषणाला ठामच आहे.